माझ्याकडे अशा काही केसेस येतात ज्यामध्ये नवऱ्याला बायकोने दीड दीड दोन दोन वर्ष टच करून दिलेलं नसतं. याच्या विरोधातही असतं, म्हणजे अशाही केसेस असतात ज्यामध्ये नवऱ्याने बायकोला टच करू दिलेलं नसतं. विचार करा, जेव्हा दोन दोन वर्ष शारीरिक संबंध होत नाहीत तेव्हा ज्याला त्याची गरज आहे त्याच्यावर किती प्रेशर येत असेल. हो, अनेक जण म्हणतील शारीरिक संबंध म्हणजेच सगळं नाही आहे, पण हे लक्षात घ्या, शारीरिक संबंध ही गरज आहे, सवय नाही आहे. जसं आपण दररोज अन्न खातो तसं शरीरालाही भावनिक आणि शारीरिक जवळीकीची गरज असते. ती रोज हवी असं नाही, पण पूर्णतः दुर्लक्ष होणं हे देखील चुकीचं आहे. जेव्हा नात्यात इंटिमसी नसेल, कम्पॅटेबिलिटी नसेल, तेव्हा माणूस हळूहळू आतून कोसळतो. फ्रस्ट्रेशन वाढतं, दुःख वाढतं आणि एक दिवस ती भावना रागात, नैराश्यात, प्रॉब्लेममध्ये अडकते. मग काही जण पॉर्नमध्ये अडकतात, काही जण बाहेर सुख शोधायला लागतात. इकडे दुर्लक्ष करू नका. लक्षात घ्या, प्रेम ही फक्त भावनाच नाही तर ती स्पर्श, संवाद आणि जवळीकतेची गोष्ट आहे. त्याला दुर्लक्षित केलं तर नातं उरतं फक्त नावापुरतं. नात्यामध्ये स्पर्शाची गरज असते, फक्त शरीरासाठी नाही तर मनाला समजून घेण्यासाठी. तुमच्या नात्यांमध्ये असे काही प्रॉब्लेम्स येत असतील, सल्ला घ्यायचा असेल तर माझ्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिससाठी आजच आपला कॉल बुक करा. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा eight zero one double zero nine three nine three nine या क्रमांकावर.